नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या SPPU Edutech फाउंडेशनतर्फे सुरू करण्यात आलेल्या मालिकेमध्ये शोध नवीन वाटांचा मी Vaibhavi Pingale तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. कला, क्रीडा आणि तंत्रज्ञान हे आपल्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेले आहेत. ह्याच अविभाज्य घटकांबद्दल career opportunties काय अवेलेबल आहेत यावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर इंडियन मॅजिक I या Media कंपनीचे मॅनेजिंग Director Shriranga Godbole सर आलेले आहेत. धन्यवाद सर, तुम्ही आमच्याबरोबर संवाद साधायला आलात. तर सर, सुरुवातीचा पहिला प्रश्न आपण तुमच्याच करिअरपासून करूयात की तुम्ही या फील्डमध्ये कसे आलात? इलेक्ट्रिकल इंजिनियर ते लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता हा प्रवास तुमचा कसा झाला?
नमस्कार. <clears throat> मी ज्या काळात जन्माला आलो, माझा जन्म 1960 सालचा आहे. माझे वडील सायंटिस्ट होते आणि तेव्हाचा कल असा होता की तुम्ही आयुष्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर किंवा आर्किटेक्ट, म्हणजे मला हे तीनच चॉईस दिले होते. यातलं काहीतरी एक व्हायचं, तिसरी चौथी गोष्ट नाही. कारण तेव्हा लोकांना करिअर माहितीच नव्हतं बाकी कुठलं, आणि जर का यशस्वी व्हायचं असेल तर याच्यातलं कुठलं तरी एक करिअर करायला पाहिजे. त्यामुळे आम्हाला घरनं कंपल्शन होतं की यातलंच काहीतरी एक करायचं. म्हणजे शाळा संपल्यानंतर सायन्सलाच जायचं, सायन्समधनं इंजिनिअरिंगलाच जायचं, नाही तर मेडिकललाच जायचं, नाही डेंटललाच जायचं, असे पर्याय ठेवलेच नव्हते. म्हणून मग मी इंजिनिअरिंगला गेलो. परंतु मी शाळेत असल्यापासनं मला लेखन, नाटक, नाट्यवाचन, वक्तृत्व स्पर्धा याच्यामध्ये खूप इंटरेस्ट होता आणि मी ते खूप करायचो. म्हणजे नंतरसुद्धा कॉलेज काळामध्ये सुद्धा सगळ्या स्पर्धा असतात, त्या स्पर्धा, नंतरच्या काळात राज्यनाट्य स्पर्धा, असा माझा एका बाजूला अभ्यास चालू होता, तसा दुसऱ्या बाजूला कलेचा प्रवास चालू होता. त्यानंतर मग मी जवळजवळ 18-19 वर्ष इंजिनिअरिंगमध्ये काम पण केलं. माझी फॅक्टरी त्या काळात होती, पण तेव्हासुद्धा संध्याकाळचा वेळ किंवा रात्रीचा वेळ हा माझा नाटक करण्यामध्ये जायचा. तेव्हा आमचे जब्बार पटेल, मोहन आगाशे, सतीश आळेकर यांच्याबरोबर मी खूप नाटकांचे प्रयोग केले. त्यात मी अभिनेता म्हणून काम करायचो. मग 86 साली मी लिहायला लागलो आणि दिग्दर्शन करायला लागलो. आणि साधारणपणे 2000 सालाच्या आसपास जेव्हा Television मध्ये क्रांती झाली, सगळे प्रायव्हेट चॅनल्स त्या काळामध्ये आले, मराठीमध्ये पण आले. आणि मग मी तेव्हा माझी पहिली सिरियल 2000 साली केली. ती माझ्या मित्राच्या आग्रहामुळे केली. म्हणजे तोपर्यंत मी सिनेमात काम करत होतो, टीव्हीवरती काम करत होतो. तो म्हणाला, तुला सगळं तंत्रज्ञान माहिती आहे, तर तू स्वतः का नाही प्रोड्युसर होत? मी म्हटलं की मी टेक्निकली सुरुवात करतो पहिल्यांदा. मी पहिल्यांदा माझ्याकडे 5 एडिटिंग सेटअप्स घेतले आणि माझ्याकडे मालिका एडिट व्हायला सुरुवात झाली. मग तो म्हणाला, आता तू स्वतः बनव. मग बनवायला सुरुवात केली. नाटकाचा अनुभव होता, थोडंसं लॉजिकल एक्सटेन्शन Television मध्ये झालं. मग Television करता करता लॉजिकल एक्सटेन्शन सिनेमाचं झालं आणि आता लॉजिकल एक्सटेन्शन हळूहळू OTT प्लॅटफॉर्मचं झालं. मग मला लक्षात आलं की 2000 साली की दोन दगडावरती पाय ठेवण्यात काही अर्थ नाही आणि हे क्षेत्र मला जास्ती खुणावत होतं. एक तर आवडीचं काम होतं, ऑपॉर्च्युनिटीज होत्या, पैसे होते. तेव्हा मी माझ्या वयाच्या 40व्या वर्षी निर्णय घेतला की आता इंजिनिअरिंग पुरे, आता आपण या क्षेत्रात जाऊ. म्हणजे मनोरंजन किंवा सिनेमा, Television आणि मनोरंजन क्षेत्र. त्यात मी असा जरा उशिरा का होईना आलो, पण खरी गोष्ट अशी आहे की तो काळ होता जेव्हा त्याची रायझिंग कर्व ज्याला आपण म्हणतो तोपर्यंत सगळं फ्लॅट होतं. तिथे एकदम उसळी त्या क्षेत्राने घेतली, ती उसळी अजूनही चालू आहे. त्यामुळे तेव्हापासून आता जवळजवळ 24 वर्ष झाली मी या क्षेत्रामध्ये आहे.
सर, तुम्ही त्या उसळीबद्दल जे म्हणालात की 2000 नंतर अशी काय क्रांती झाली किंवा असं काय बदलाव आले भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामुळे हे मनोरंजन क्षेत्र एक खूप वेगळ्या डायमेन्शन्सवरती काम करायला लागलं?
साधारणपणे 80-90च्या दशकामध्ये आपल्याकडे डिजिटल Technology मोठ्या प्रमाणावरती आली आणि 90च्या दशकामध्ये त्याचा आपल्याला रायझिंग कर्व बघायला सुरुवात झाली, आपल्याला मिळायला सुरुवात झाली. साधारण त्याच काळात झी नावाची एक पहिली वाहिनी आली आणि त्यांनी हिंदीमध्ये प्रायव्हेट चॅनल पहिल्यांदा आले. मग आपल्याकडचं धोरण पण जरा शिथिल झालं, खाजगी वाहिन्यांना प्रवेश मिळाला. पहिली झीची वाहिनी आपल्याकडे आली आणि तेव्हा लोकांना सडनली लक्षात आलं की दूरदर्शनवरती आपण जे आत्तापर्यंत बघत होतो त्याच्यापेक्षा खूप वेगळं प्रोग्रॅमिंग आता आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. 24 तास चालतं, आपल्याला हवं तेच दाखवतात. आणि बघता बघता मग त्या एका चॅनलचे किती चॅनल झाले कोणाला कळलं पण नाही हे कधी झालं ते. मग आज भारतात हजाराहून जास्ती चॅनल आहेत. तर ही जी सगळी एक ज्याला आपण जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये या सगळ्या गोष्टी वाढत गेल्या, त्यामुळे मग तेव्हा सडनली चणचण भासायला लागली लोकांची. चांगले लेखक नव्हते, चांगले दिग्दर्शक नव्हते, ट्रेंड ॲक्टर्स नव्हते किंवा डबिंग आर्टिस्ट नव्हते, Cameraman नव्हते, एडिटर्स नव्हते, म्युझिक डायरेक्टर्स नव्हते, बॅकग्राऊंड म्युझिकवाले नव्हते, काहीच नव्हतं.
कारण दूरदर्शन एक त्यांच्या पद्धतीने सगळे नोकऱ्या करणारे लोक अशा पद्धतीने चालत होतं. हे सडनली एकदम एक मोठं क्षेत्र ओपन झालं आणि त्यामुळे ही उसळी आली.
सो ही जी डायमेन्शन आपण आत्ता Television इंडस्ट्रीबद्दल बोलतोय, तर भारताची Television इंडस्ट्री ही आता जवळजवळ 70,000 करोडची झालेली आहे आणि तुम्ही आत्ता त्यातली काही नावं घेतलीत की ज्याच्यात तेव्हा त्या उसळीच्या ह्याच्यात ते ट्रेंड प्रोफेशनल्स नव्हते, त्याच्यामुळे वेगवेगळ्या career opportunties सुरू झाल्या. तसे आत्ताही जेव्हा ह्या पीक पॉईंटला पोचलेली आहे, 70,000 करोड ही खूप मोठी अमाऊंट आहे, तर आत्ताच्या घडीला ह्याच्यातल्या कुठल्या career opportunties आहेत?
नाही, याच्यामध्ये प्रचंड career opportunties आहेत, कारण अजूनही आपण पीकला पोचलोच नाही आहोत.
अच्छा.
अजूनही एक खूप मोठा वर्ग असा आहे की जो वर्ग मेनस्ट्रीममध्ये यायचा आहे.
हं, हं.
मग तुम्ही थोडंसं जर का मागे जाऊन बघितलं ना, तर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये दूरदर्शन जेव्हा होतं तेव्हा श्रीमंत घरांमध्ये दिवाणखान्यामध्ये एक TV असायचा आणि आसपासच्या बिल्डिंगमध्ये लोकं पण तिथे TV बघायला एकत्र यायचे. मग हळूहळू आपल्या सगळ्या लोकांना ते परवडायला लागलं. एकतर आपली इकॉनॉमिक ग्रोथ झाली, इलेक्ट्रॉनिक्सची प्राईस कमी झाली, कलर Television आला, आणखीन तो सामान्य घरांमध्ये पोहोचला आणि आता तर Television आणखीन केबल हे तुम्ही अगदी छोट्या छोट्या गावात जरी गेलात तुम्हाला डिश अँटेना आणखीन TV दिसेल. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा याच्यापेक्षा आता केबल आणखीन TV ह्या माणसाच्या मूलभूत गरजा तिकडे पण बनलेल्या आहेत. तर ही जेव्हा अशी 130-140 करोडची पॉप्युलेशन जेव्हा या कन्झ्युमर म्हणून येते तेव्हा ही इंडस्ट्री फार मोठी होत जाते.
हं.
अजूनही तुम्ही OTTचं जर का पेनिट्रेशन बघितलं तर OTT penetration 1% पण नाही आहे. परंतु आज जर का तुम्ही स्मार्टफोनचं पेनिट्रेशन बघितलं तर स्मार्टफोनचं पेनिट्रेशन अगदी इझिली 30-40% आत्ता असेल.
हं.
या 30-40% स्मार्टफोन म्हणजे किती झाले तुम्ही आज जर का बघितलं तर 50 कोटी लोकांकडे स्मार्टफोन आहे आणि त्यांना सगळी एंटरटेनमेंट आता फोनवरती अवेलेबल आहे. त्यासाठी केवढा कॉन्टेंट लागणार आहे आणखीन, म्हणजे तुम्हाला नॅशनल लेवलचा कॉन्टेंट लागणार आहे, तुम्हाला रिजनल कॉन्टेंट लागणार आहे, तुम्हाला वेगवेगळ्या जॉनरचा कॉन्टेंट लागणार आहे. म्हणजे तुम्हाला फिक्शन पण पाहिजे, नॉन फिक्शन पाहिजे, गेम शोज पाहिजेत, मग faith, religion, sports, health, lifestyle, हजारो चॅनल्स आहेत आणि हजारो पॉसिबिलिटीज आहेत. किंवा आता career opportunties तुम्ही काय करता सांगा अशा आहेत. If you are a content maker then there are lots of career opportunities. तुम्ही जर का क्रिएटिव्ह असाल तुम्हाला खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आणि एवढंच नाही, टेक्निशियन जर का तुम्ही झालात, तुम्ही जर का Cameraman झालात, तुम्ही एडिटर झालात, तुम्ही अगदी लाईट बॉय झालात फॉर that matter, तरीसुद्धा त्या माणसाला तिथे डिमांड आहे, आणखीन मनी आहे.
हं.
मग आज you will not believe, मुंबईत आता जेव्हा लाईट बॉयज आम्ही हायर करतो त्या सगळ्यांना 1,500-2,000 रुपये दिवसाला मिळतात.
So it's a आणि त्यातसुद्धा काय होतं, शिफ्ट वाढलं की ते पैसे वाढतात. व्हेरी इझिली एखादा लाईट बॉय जो असतो, लाईट बॉय 70-80 हजार रुपये महिना घरी घेऊन जातो. त्याला काय लागतं, त्याला मुळामध्ये इलेक्ट्रिकलचं नॉलेज, म्हणजे आपण जसं ITI म्हणतो तितपत त्याला जरी ज्ञान असेल ना तरी काही ते that is sufficient. काही गोष्टी शिकून घ्यायला लागतात, त्या ऑन जॉब ट्रेनिंग त्यांचं होतं. कष्ट करायला लागतात भरपूर, पण कष्ट केल्यात तर भरपूर पैसा आहे, भरपूर डिमांड आहे. हेच तुम्ही जर का आता VFXमध्ये गेलात तर VFXमध्ये तर काय मग तुम्हाला किती पैसे मिळू शकतात. साधा कॅमेरा, चांगला Cameraman असेल तर फोकस पुलर असतो कॅमेऱ्याचा, फोकस पुलर, चांगला फोकस पुलर 15,000 रुपये पर डे घेतो आणि मिळत नाहीत. असं एवढे पैसे देऊन पण मिळत नाहीत. जस्ट इमॅजिन, तो मनुष्य आहे तो कुठल्याही टॉपच्या प्रोफेशनल माणसाएवढे पैसे मिळतो महिना.
तर आत्ता आपण कॅमेरा आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोललो, तर Sports इंडस्ट्री आणि शूटिंग हे आता वेगवेगळ्या Television वरती येणाऱ्या लीग्समुळे खूप प्रॉमिनंट होत आहे. तर या इमर्जिंग Sports इंडस्ट्री आणि Television बद्दल तुम्ही काय सांगाल?
IPLचं उदाहरण घ्या. आज भारतातली सगळ्यात मोठी प्रॉपर्टी ज्याला आपण म्हणतो, ज्यात मॅक्सिमम पैसा आत्ता आहे आणि ज्यात संपूर्ण देश त्याच्यामध्ये गुंतलेला आहे, म्हणजे वेळ वाईज किंवा मनी वाईज, ती एक मोठी प्रॉपर्टी IPL नावाची क्रिएट केलेली आहे आपल्याकडे. आणि तुम्ही जर का बघितलं असेल तर 2-3 महिने ते सोडून बाकी काही चालत नाही आपल्याकडे. आता त्याच्या टीम्स आहेत, त्या टीम्सचे बिडिंग होतं, त्यांचे लिलाव होतात, त्या खेळाडूंना करोडो रुपये देऊन विकत घेतलं जातं. हे सगळं कुठल्या बळावरती आहे? तर हे सगळे या सगळ्या मॅचेस जेव्हा Television वरती दिसतात आणि त्या जेव्हा रोजच्या रोज करोडो लोक बघतात आणि त्यातनं जो ॲड रेव्हेन्यू जनरेट होतो किंवा ज्या प्रकारचं ब्रँड एक्सपोजर तिकडे विविध ब्रँड्सला मिळतं, तो धंदा आहे. So the industry is basically all the matches which are observed on television. It's a television property. ज्याला कधी ते काही म्हणत असले की नाही हा खेळ आहे, ही game property, it's not a game property, it's a television property. ह्याचं कारण तुम्ही कुठल्याही मॅचला जर का कॉर्नरला जर का वाचलं, how many people watching, तुम्हाला सहज तिथे दिसेल की 15 crore people watching. तर एवढ्या करोडो लोकांचा इतका वेळ हाच पैसा आहे. मी आता आपण म्हणतो की नाही की मी तुझा टाईम घेतला, मी तुझ्या आयुष्यातले 2 तास घेतले, त्या 2 तासात मी तुला काय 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 दाखवलं, क्रिकेट पण दाखवलं, काय खा ते दाखवलं, कुठे जा ते दाखवलं, काय कुठले कपडे घाल, कुठला परफ्यूम वापर, कुठला फोन वापर, सगळं मी तुला तुझी लाईफस्टाईल अख्खी मी तुला त्या 2 तासात दिली. ते मार्केट आहे. आणि आता फक्त क्रिकेट नाही, आता क्रिकेट पाठोपाठ आपल्याकडे कबड्डी आहे. कबड्डी पाठोपाठ आता हल्ली बॅडमिंटन लीग्स आहेत, फुटबॉलच्या मॅचेस आहेत. असं करत करत खूप मोठ्या प्रमाणात तिथं Sports Television इंडस्ट्री ग्रो होणार आहे.
हं, हं.
आता खेलो इंडिया नावाचं जे आपलं नवीन सरकारी धोरण आहे, त्यात Sports आणखीन आणखीन लोकांमध्ये कसे झिरपतील हे बघितलं जाणार आहे. त्या सगळ्याचं एक्सपोजर फायनली टीव्हीवरती येणार. पैसा जाणार कुठनं तिकडे? असं इकडनं जाणार पैसा. सो एंटरटेनमेंट फील्ड पूर्वी जे फक्त असं सिनेमागृहात जाऊन सिनेमा बघितला असं होतं, आता तसं नाही आहे.
हं. हं.
आता एंटरटेनमेंटने तुमचं सगळं आयुष्य असं कवेत घेतलेलं आहे. मग तुम्ही बघितलेलं क्रिकेट असेल, तुम्ही पाहत असलेली ॲड असेल, Television पाहता Television असेल, OTT असेल, तुम्ही गाडीत जाताना रेडिओ ऐकता FM तो असेल, सगळं कन्व्हर्ट झालं आता. It's a convergence of all medias.
Sir, आता पुढचा प्रश्न हा सिनेमाबद्दल आहे. Film Industry म्हणलं की टिपिकली लोकांच्या डोक्यात bollywood असं येतं. पण भारतभरात एवढे रिजनल फिल्म मेकिंग युनिट्स आहेत किंवा वेगवेगळ्या भाषांमध्ये जे फिल्म्स होतात, तर त्याच्यात काय career opportunties आहेत?
नाही, bollywood हे ओव्हररेटेड आहे माझ्या मते. याचं कारण आज जर का तुम्ही तमिळ सिनेमा बघितलात किंवा तेलुगू सिनेमा बघितला तर तो bollywood पेक्षा खूप मोठा आहे.
हं.
म्हणजे साऊथचे सिनेमे जर का आपण बघितले, साऊथची इंडस्ट्री या सगळ्या इंडस्ट्रीच्या कितीतरी पटीने मोठी आहे. हे आपलं थोडंसं फिक्सेशन आहे आपल्या डोक्यामधलं की bollywood म्हणजे Indian cinema, which is not true.
हं, हं. बरोबर.
मग तुम्ही जर का आता लेटेस्ट सगळे जे सक्सेसफुल फिल्म जर का बघितल्या, सगळ्या साऊथच्या आहेत. काही असतात bollywood च्या, नाही असं नाही, कारण हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, त्यामुळे आपण असं म्हणतो की तो नॅशनल सिनेमा आहे, परंतु that is not national cinema. एक कमर्शियल सिनेमा आहे bollywood नावाचा, जो एका विशिष्ट प्रकारचे सिनेमे बनवतो.
हं.
त्याला पॅरलल दुसरा एक सिनेमा आहे नॅशनल लेवलचा, ज्याला आपण आर्ट सिनेमा म्हणतो.
हं, हं.
हे फक्त हिंदीत झालं, रिजनलमध्ये भारतातल्या सगळ्या भाषांमध्ये सिनेमा होतो. साऊथमध्ये परत एकदा दोन्ही प्रकारचा सिनेमा होतो, आर्ट सिनेमा पण होतो, कमर्शियल सिनेमा पण होतो. असेच ते वेगळे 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 दालनं आहेत सिनेमाची, आणि या प्रत्येक दालनामध्ये करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला लेखक म्हणून ऑपॉर्च्युनिटी आहे, डायलॉग Writer म्हणून ऑपॉर्च्युनिटी आहे, Cameraman म्हणून ऑपॉर्च्युनिटी आहे, एडिटर म्हणून ऑपॉर्च्युनिटी आहे, सगळ्या टेक्निकॅलिटीज, साऊंडमध्ये मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, म्युझिकमध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे, बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये, गाणी करण्यामध्ये, lyricist, musician.
हं.
It's a big industry. त्यात तुम्हाला तुम्ही म्हणाल तेवढ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. फक्त तुमच्याकडे काय पाहिजे? तुमच्याकडे कष्ट करण्याची तयारी पाहिजे, talent पाहिजे.
हं.
विदाऊट talent तुम्ही सस्टेन नाही होऊ शकत. कष्ट, talent आणि धीर, तीन गोष्टी लागतात.
ओके. सर, आता हे जे ही इंडस्ट्री किंवा हे फील्ड जे आहे ते कला आणि तंत्रज्ञान याचं एक परफेक्ट मिक्सचर किंवा सांगड घालताना आपल्याला दिसतं. तर एखाद्या क्रिएटिव्ह पर्सन असेल तर त्यांनी कुठल्या प्रकारचं शिक्षण घ्यावं किंवा एखादा टेक्निकल टेक्नॉलॉजीकडे ओरिएंटेड व्यक्ती असेल तर त्यांनी कुठल्या प्रकारचं शिक्षण घ्यावं ज्या दृष्टीने त्यांना या फील्डमध्ये येता येईल?
नाही, आता ह्याचे ओव्हरलॅप्स खूप आहेत.
अच्छा.
म्हणजे प्युअरली क्रिएटिव्ह किंवा प्युअरली टेक्निकल याच्यापेक्षा जास्ती ओव्हरलॅप्स आहेत. आता उदाहरणार्थ तुम्ही जर का लेखक असाल तर आज तुम्हाला सगळ्यात मोठा चॅलेंज आहे तो AIचा आहे.
हं, हं.
याचं कारण सामान्य लेखक जे लिहू शकतो ते AI पण लिहू शकतो. तर तुमची जी कॉम्पिटिशन आहे ती कॉम्पिटिशन या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या विरुद्ध आहे आता इथनं पुढे. मग तुम्हाला काय माहिती पाहिजे? तुम्हाला हे माहिती पाहिजे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर्क कसा करतो.
बरोबर.
तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला काही माहीत नाही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, माझा काही संबंध नाही, मी लेखक आहे, माझा माझा लिहीन, असं नाही होऊ शकत. तुम्ही आता आळवावरच्या पाण्यासारखं या क्षेत्रात राहू शकत नाही. तुम्हाला Technology समजलीच पाहिजे, तुम्हाला Technology वापरता यायला पाहिजे, आणखीन तुम्हाला सुपिरियर व्हायला पाहिजे त्यापेक्षा. म्हणजे समजा तुम्ही Writer आहात आणि Writer म्हणून तुम्हाला AIला नमवायचं आहे, आणखीन AI वापरून सुपिरियर बनायचं आहे, त्यासाठी तुम्हाला AI माहिती पाहिजे.
हं.
तुम्ही जर का आर्टिस्ट असाल, म्हणजे चित्रकार असाल, आणि तुम्हाला जर का ग्राफिक्समध्ये यायचं असेल, ॲनिमेशनमध्ये यायचं असेल, ती जी सगळी टूल्स आहेत ती टूल्स तुम्हाला वापरता यायला पाहिजेत.
हं.
पण त्या टूल्सच्या वरती जाऊन तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला सिद्ध करायला पाहिजे.
दाखवा.
सो Technology आणखीन क्रिएटिव्हिटी आता फार सेपरेबल राहिलेली नाही आहेत. अगदी जे शब्दप्रमाणे ना फक्त की मला गाणं लिहायचं आहे, तिथे मी अगदी असं म्हणू शकतो की मला नको Technology.
हं.
पण अदरवाईज तुम्ही जर का Director झालात, तुम्ही जर का DOP झालात, Cameraman झालात, तो कॅमेरामनचं तर लग्न लागलेलं असतं टेक्नॉलॉजीबरोबर, कारण तो कॅमेरा कसा वापरायचा, त्याची सगळी फीचर्स कशी वापरायची, त्यातनं जास्तीत जास्त चांगलं कॅप्चर कसं करायचं.
हं, हं.
So technology is inseparable from creativity.
Sir, टेक्नॉलॉजीचा वापर करून आता खूपसे जे विद्यार्थी आहेत ते छोटे-छोटे म्हणजे short films ज्याला म्हणतात ते क्रिएट करायला सुरुवात झाली आणि गेल्या काही वर्षात आपल्याकडे शॉर्ट फिल्म्सचे फेस्टिवल्स व्हायला लागलेत. तर या short films फेस्टिवल्समध्ये पार्टिसिपेट करण्याचा किंवा तिथे तुमच्या फिल्मचं स्क्रीनिंग झाल्याचा काही फायदा होतो किंवा तिथून पुढे काय करायला पाहिजे?
हे शॉर्ट फिल्म he basically it's like a laboratory.
हं.
मला एक गोष्ट करून बघावीशी वाटते, आपण DIY म्हणतो ना की do it yourself, तर शॉर्ट फिल्म तिथपर्यंत उपयोगाची आहे.
हां.
याचं कारण अजूनही आपल्याकडे शॉर्ट फिल्मचं कमर्शियल रूप तयार झालेलं नाही आहे.
ओके.
अजूनही आपल्याकडे शॉर्ट फिल्म ही नॉर्मली पैसे घालवायचा उद्योग असंच होतो. तुम्ही शॉर्ट फिल्म करता, त्याला तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी अवॉर्ड्स मिळतात, <clears throat> ठिकठिकाणी कौतुक होतं, पण beyond that it doesn't bring you money back. म्हणून हल्ली असं आहे की Technology स्वस्त आहे, फोनवरती पण तुम्ही करू शकता. तर तुमच्या डोक्यात जे आहे ते स्क्रीनवरती उतरवण्याकरता शॉर्ट फिल्म हा चांगला एक्सपेरिमेंटेशनचा मार्ग आहे, पण ते करिअर नाही होऊ शकत. Short film cannot be a career. तुम्हाला जर का करिअर करायचं असेल तर लाँग फॉर्मॅटमध्ये यायला पाहिजे किंवा कमर्शियल सिनेमात यायला पाहिजे.
मग शॉर्ट फिल्म सर कधी कमर्शियल नाही होऊ शकणार आपल्याकडे?
पैसे देत नाही ना कोणी शॉर्ट फिल्मला.
अच्छा.
मग अजूनही असं नाही होत की शॉर्ट फिल्म कुठेतरी 1 लाख रुपयाला विकत घेतली, 10 लाख रुपयाला विकत घेतली. बारीक सारीक होतात गोष्टी, नाही असं नाही, परंतु मेनस्ट्रीममध्ये अजून शॉर्ट फिल्म आलेली नाही आहे.
ओके. सर, पुढचा प्रश्न हा आपण मगासपासून OTTबद्दल खूप बोलतोय, तर आता Television इंडस्ट्री ते OTT हा फील्ड एक्सपर्ट म्हणून तुम्ही बघितलेला प्रवास कसा आहे आणि त्याच्यातून कुठल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि कुठल्या गोष्टींबाबत आपण थोडीशी जागरूकता राखली पाहिजे?
नाही, OTT हा it's yet another platform. म्हणजे आपण जर का बघितलं तर सिनेमाचा एक प्लॅटफॉर्म आहे जो आपल्याला मोठ्या पडद्यावर दिसतो. आणखीन त्याचं एक प्रकारचं एस्थेटिक आहे, ते बनवण्याची एक कला आहे, ते दाखवण्याची एक कला आहे, ते बघण्याचं एक रसग्रहणाची एक ॲप्रिसिएशनची एक आपल्याकडे पद्धत आहे. Television तुम्हाला तुमच्या मनातली जी एंटरटेनमेंट आहे त्याला जाऊन ॲड्रेस करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे Television जास्ती प्रेक्षक शरण आहे आणि फिल्ममध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न जास्ती असतो अनेकदा. मग आता आपल्याकडे कमर्शियल फिल्म तशा पण असतात मारामारीच्यावर की ज्या फक्त टाईमपास असतात, परंतु कला म्हणून सिनेमा हा बघितला जातो तो जास्ती कलेकडे झुकणारा म्हणून बघितला जातो. म्हणजे तिथला जो प्रयत्न असतो सगळा तो प्रयत्न व्हिज्युअली म्हणा, कॉन्टेंट वाईज म्हणा, जास्ती सिरियस असतो. Television ची रोजच्या रोज रद्दी वाटली जाते. मग आज व रोज रोज एक एपिसोड येतो, तो एपिसोड दुसऱ्या दिवशी रद्दी होतो. 312 एपिसोड एका डेली सिरियलचे वर्षाला असतात. 312 एपिसोडमध्ये साधारणपणे अर्ध्या तासाचा आपण जर का एपिसोड, तर 150 मिनिटाचा, 150 तासाचा कॉन्टेंट एका वर्षात एक सिरियल देते. तोच तुम्हाला 2 ते 2.5 तासाचा एक कॉन्टेंट फक्त सिनेमा हॉलमध्ये बघायला मिळतो. तर ते बनवण्याची प्रक्रिया ही खूपच काय म्हणूया कॉम्प्लेक्स आहे सिनेमाची. Television हा सरधोपट बनवला जातो, म्हणजे त्यामुळे त्या दोघांच्याही बनवण्यामध्ये, त्याच्या एस्थेटिकमध्ये, त्याच्या निर्मिती मूल्यांमध्ये खूप फरक आहे. आणि OTT आहे ना, हा OTT या दोघांच्या मध्ये कुठेतरी आहे.
ओके.
म्हणजे OTTवरती जर का तुम्ही बघितलं तर 10-10 एपिसोडचा एक सीझन असतो किंवा 8 एपिसोडचा एक सीझन असतो. आणखीन त्याची जी प्रोडक्शन व्हॅल्यू असते ती प्रोडक्शन व्हॅल्यू Television पेक्षा खूप सरस असते, परंतु सिनेमापेक्षा थोडं कमी असतो.
मॅक्सिमम OTT हा घरच्या टीव्हीवरती बघितला जातो, तो मोठ्या स्क्रीनवरती कधीच येत नाही. त्यामुळे तो बनवताना त्याचं फ्रेमिंग असतं, त्यातल्या कलाकारांच्या इमेज सायझेस असतात, त्या साधारणपणे तोच सिनेमा किंवा तोच कार्यक्रम तुम्ही जर का फोनवरती बघितलात तरी तुम्हाला ऑड वाटत नाही, किंवा तुम्ही टीव्हीवर बघितलात घरच्या किंवा टॅबवर बघितलात तुम्हाला चांगला वाटतो. बिग स्क्रीन सिनेमा जर का तुम्ही फोनवर बघितलात, तुमच्या लक्षात येईल की कधी कधी त्या ह्युमन इमेजेस इतक्या छोट्या होतात because it is made for that proportion. तर त्याचं एस्थेटिक, सिनेमाचं एस्थेटिक, सिनेमा हॉलचं एस्थेटिक असतं. OTTचं एस्थेटिक हे Television च्या साईजचं, परंतु सिनेमाकडे जाणारं असतं. आणि Television हा मात्र अगदी सरधोपट तुम्हाला रोजच्या रोज दिसेल.
सरपट दिसेल.
60% ज्याच्यामध्ये हे असतो, क्लोजअप असतो. TV 60% close-up. एखादा मास्टर शॉट असतो, लगेच चेहरे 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 चेहरे, बोलतोय हा बोलतोय तो बोलतोय, आणि खूप बोलतात. It is not a visual medium, it is an audio medium. अनेक लोक Television सिरियल बघताना दुसरी कामं करत असतात आणि सिरियल ऐकत असतात. त्यांच्याकडे बघण्यासारखं काही नसतं. दोन माणसं उभी असतात, त्यांना माहिती आहे दोन माणसं बोलत आहेत, काय बोलतात ते ऐकतात. पण सिनेमामध्ये तो बोलपट नसतो, चित्रपट असतो. तर आपल्याकडे Television म्हणजे बोलपटाकडे जाणार जास्ती आहे आणि आपला चित्रपट हा मोठ्या स्क्रीनवरचा चित्रपट असतो. पण मराठी लोक चित्रपटाचा पण बोलपट करून दाखवू शकतात, हे आपल्याकडे पण talent आहेच.
सर, आता पुढचा जो प्रश्न आहे तो या इंडस्ट्रीशी ॲफिलिएटेड ज्यांना करिअर करायचं आहे किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांच्याशी रिलेटेड आहे. तर एक गोष्ट या इंडस्ट्रीमध्ये अशी बघितली जाते की काम हे प्रोजेक्ट बेसिसवरती मिळतं. आता जेव्हा प्रोजेक्ट बेसिसवरती काम मिळतं तेव्हा एक स्टेबल सोर्स ऑफ इन्कम नाही आहे इथे, आणि मग ती खूप तो एक थोडासा प्रॉब्लेमॅटिक एरिया होतो की आपल्याकडे एक स्टेबल सोर्स ऑफ इन्कम नाही आहे. त्याच्यामुळे मला हे काम करायला आवडतंय किंवा हा माझा passion आहे, पण मी का नाही करू शकत आहे कारण मला घरची जबाबदारी आहे किंवा अजून काही कारणामुळे एक स्टेबल सोर्स ऑफ इन्कम हवा आहे. तर अशा कितीतरी होतकरूंना मे बी he industry join करता येऊ शकत नाही. तर असा काही मिडल वे आहे का की जिथे आपल्याला आवडीचं कामही करता येईल प्लस तो स्टेबल सोर्स ऑफ इन्कमही राहील?
नाही, काय ना, आपला माइंडसेट बदलण्याची गरज आहे.
ओके.
मग आपल्याकडे जे 10 to 5 job <clears throat> आणि एअर कंडिशन केबिनमध्ये बसून काम आणि महिन्याच्या महिन्याला पगार आणि वर्षाला या सिक लीव्ह आणि अमुक आणि ठमुक, हे जे एक पूर्वीचं जे व्हाईट कॉलर लाईफस्टाईल होती ना, ती लाईफस्टाईल आमच्या इंडस्ट्रीत नाही.
तर stability is a very relative phenomenon. म्हणजे आज जर का तुम्ही बघितलं, तुम्ही अगदी ITमध्ये नोकरीला असलात तरी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सांगू शकतात ते की तुमची नोकरी गेली. ओके, मग तुम्हाला अगदी भले 50,000 रुपये महिन्याला पगार असू दे, 1 लाख वर्षाला 10 लाखाचं पॅकेज असू दे, what ever it is, तुम्हाला 5 मिनिटात सांगितलं जाऊ शकतं की उद्यापासून येऊ नका. हायर अँड फायर हे जगात सगळीकडे आहे आता. ते दिवस गेले की एकदा चिकटला की चिकटला, आणखी मग तो त्या टाईम स्केलप्रमाणे दरवर्षी त्याला 1000 रुपये पगार वाढाली आणि त्यांनी सगळं आयुष्य त्या एका नोकरीच्या भोवती गुंफलं. Those days are gone. आणि या क्षेत्रात येणाऱ्या लोकांनी अशा प्रकारच्या स्टॅबिलिटीची अपेक्षा पण करू नये, कारण इंडस्ट्री काय अपवर्ड मोबाईल इंडस्ट्री आहे. अपवर्ड मोबाईल म्हणजे काय? समजा मी आज इथे कॅमेरामन म्हणून, असिस्टंट कॅमेरा म्हणून मी सुरुवात केली, मग माझं लक्ष असं असतं की पुढच्या वेळेला मी जे नवीन प्रोजेक्ट घेईन ना, तेव्हा मी असिस्टंट कॅमेरामन नाही, I will become first assistant to cameraman. Me associate cameraman बनेन, मग मी इंडिपेंडंट कॅमेरामन बनेन. तेव्हा माझे पैसे पण जे आहेत ना, ते पैसे आज मला समजा 1,500 रुपये पर डे मिळत असतील, मला नेक्स्ट प्रोजेक्टला मला 2,000 मिळतील, त्याच्या नेक्स्ट प्रोजेक्टला मला 3,000 मिळतील, त्याच्या नेक्स्ट प्रोजेक्टला मला 5,000 रुपये पर डे मिळतील. मी चांगला कॅमेरामन झालो की मला 10,000 रुपये पर डे मिळतील. आणि मग एकदा मी चांगला कॅमेरामन झालो की डिमांड सप्लायमध्ये मला डिमांड जास्ती आहे, I am choosing मी कुठे जाऊन काम करणार आहे. त्या केसमध्ये स्टॅबिलिटी हा माझा मुद्दाच नाही आहे, अपवर्ड मोबिलिटी हा माझा मुद्दा आहे. आणि मग तिथे तुमच्याकडे जर का talent असेल तुम्हाला काम येतच येतं. पण तुम्ही खुर्च्या उभवत बसणार असाल आणखीन तुम्हाला समोरनं कोणतरी काम मागायला अशी जर का ही असेल, that is not going to happen. तुम्हाला talent, कष्ट या दोन गोष्टी असतील तरच ही इंडस्ट्री आहे. अदरवाईज तुम्ही बँकेत जॉब बघा किंवा सरकारी नोकर बना, you can't get best of the both. मग आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये, you can't have the cake and eat it too. इकडे यायचं असेल तर कष्टाची तयारी पाहिजे. रिस्क खूप नाही आहे. प्रश्न आहे तो तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स काय आणि तुमची सेल्फ असेसमेंट किती आहे. तुम्हाला जर का खात्री असेल ना की ना मी चांगलाच आहे आणि मी चांगलंच काम करू शकतो, तर मग ते कामाला तोटाच नाही आहे मुळामध्ये. याचं कारण ती इंडस्ट्री ज्या रेटनी वाढते आहे त्या रेटनी आता डिमांड सप्लायमध्ये माणसंच नाही आहेत काम करायला. हा मुद्दा आहे. स्टॅबिलिटी तुम्हाला कोणी सांगणार नाही की पुढची 12 वर्ष तुला दर महिन्याला मी 50,000 रुपये देणार आहे, असं तुम्हाला कोणी सांगणार नाही. You to face that struggle.
Sir, struggle face करता करता शेवटचा प्रश्न की आउट ऑफ the box विचार करताना आउट ऑफ the box विचार करा असं खूप क्रिएटिव्ह लोकांना सांगितलं जातं. तर त्या दृष्टीने तुम्ही काय सजेशन्स द्याल?
आउट ऑफ the box विचार करायलाच पाहिजे. मी स्वतःचं उदाहरण देतो माझं.
हं.
फॅक्टरी आहे, रोज जातो आहे, डबा खातो आहे, काम चालू आहे, कामगार काम करतायत, होतच ना. परंतु तुमचं कॉलिंग काय?
हं, हं.
तुम्हाला जर का तुमचं कॉलिंग असं असेल की नाही मला यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं आहे, तेव्हा माझी इच्छा होती की मी या बॉक्समधनं बाहेर पडेन आणि वेगळं काहीतरी करेन. तुम्हाला जर का कुशन असेल, तुम्ही जर का कम्फर्टेबल असाल, तुम्हाला आयत्या काय म्हणतो आयतं सगळं मिळत असेल तिथे, तर तुमची काही कष्ट करण्याची किंवा रिस्क घेण्याची तयारीच नसते ना. आउट ऑफ the बॉक्समध्ये मला हे काहीतरी करायचं आहे आणखी ते वेगळं आहे, हे तुम्हाला करायलाच लागतं. तुमच्या रुळलेल्या वाटा तुम्हाला तोडायलाच लागतात. आपण म्हणतो ना, नव्या वाटांवर जर का जायचं असेल तुम्हाला थोडं धाडस तर करायला लागतंच.
अर्थात.
हां, तुम्ही सेफ कसं करू शकता? आता माझ्या माहितीत काही काही लोकं असे आहेत ज्यांचे जॉब्स आहेत बट त्यांना Actor व्हायचं आहे.
हं.
मी त्यांना म्हणतो जॉब सोडू नका, चांगली कामं करायला सुरुवात करा. ज्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की अरे माझं काम इतकं चांगलं होतं आहे आणि मला समोरून चांगल्या ऑफर्स आहेत, त्यावेळेला जॉब सोडून द्या.
हं.
किंवा तुम्ही असं मुळामध्ये शिक्षणच असं घ्या की कधी तुम्ही परत गेला तरी तुम्हाला दार उघडी राहिली पाहिजेत.
बरोबर.
तुम्हाला जर का तुमच्या जॉबमध्ये लॉटरी लागली असेल तर मग नका सोडू.
ओके. Thank you sir. तुम्ही आमच्याबरोबर एवढ्या खूप छान गप्पा मारल्यात. म्हणजे हा interview गप्पांच्या स्वरूपात खूप झाल्यामुळे एक नवीन वाटा ज्या आपण शोधतोय करिअरच्या बाबतीत, त्या नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच सुचल्या असतील, की कष्ट आणि talent ह्याची जर तुमच्याकडे हे करायची जर तुमची तयारी असेल तर Media आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीसारखं फील्ड तुमच्यासाठी आहे. धन्यवाद.